पोटच्या 9 वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केला आणि घराशेजारी खड्डा करून बापाने तिचे प्रेत पुरले. ही घटना दक्षिण Solapur तालुक्यातील कुसूर येथे गुरुवारी दिनांक 23 रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. आरोपी बापाने स्वतः गळा दाबून हत्या केल्याची कबुली नातलगासमोर दिली. ओगसिद्ध रेवणसिद्ध कोठे, वय 34 वर्षे असे संशयित आरोपीचे नाव आहे. कोठे कुटुंब शेतातील वस्तीवर राहते. ओगसिद्ध याला 3 मुली आणि एक मुलगा आहे. पत्नीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून एक मुलगा आणि 2 मुली गावातच आजोळी मुक्कामी गेल्या होत्या. मयत श्रावणी आजोबा रेवणसिद्ध यांच्याजवळ झोपली होती. उशिराने ती दुसऱ्या खोलीत झोपलेल्या वडिलांकडे गेली. रात्री ओगसिद्धने तिचा गळा दाबून खून केला. घराशेजारील खड्डा खोदून तिला पुरून टाकले. सकाळी आजोबांनी नात श्रावणीची चौकशी केली. आजोळी तसेच गावात शोध घेतला. नातलग वस्तीवर जमले. घराशेजारी खड्ड्यातील माती, त्याकडे चिखलात गेलेली पावले पाहून संशय आला. मंद्रुप पोलिसांना कळविण्यात आले. नातलगांनी विचारले असता वडिलांनी मी स्वतः रात्री तिचा गळा दाबून खून केल्याची कबुली दिली. महानंदा पाटील व मनोहर नरोटे यांनी या घटनेची माहिती मंद्रुप पोलिसांना दिली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, हवालदार शहानूर मुलानी, अविनाश पाटील, दिनेश पवार, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी ऋषभ कांबळे हे घटनास्थळी दाखल झाले. यावेळी खोदकाम करून श्रावणीचा मृतदेह बाहेर काढला. तिच्या अंगावर शाळेचा गणवेश होता. हलका पाऊस झाल्यामुळे तिच्या अंगावर माती चिकटलेली होती. यावेळी श्रावणीची मावशी जयश्री होनमाने, सुनीता वडियार, आजी मधुरा खांडेकर, आजोबा रेवणसिद्ध कोठे व मामा अवधूसिद्ध खांडेकर यांनी तिला ओळखले.
मी यांचे शेजारी आहे. त्यांचं या घराण्याशी माझं घनिष्ठ संबंध आहे. मायताच्या सर्व ते नातेवाईक जे आहेत त्यांचे सर्व आमचे मित्रमंडळ आहेत सर्व आमचे. मी गावचा माजी सरपंच असल्यामुळं त्यांनी मला झालेली हकीकत स्वतः मुलीचा जो आजोबा होतो ते माझ्या घरी आला काल, असं असं माझी नातू बेपत्ता आहे, मला मिळेना. मी म्हणलो नातेवाईक आता आईचं बी माहेरघर तेच आहे, नवऱ्याचं बी घर ते कुसूरच आहे, जरा हुडका तिकडे इकडं जाऊन बघा, मग तुम्हाला नाही सापडल्यामध्ये पोलीस कंप्लेंट देऊ, मग ते चौकशी करते, असं मी त्यांना सल्ला दिला आजोबाला. नंतर एका 2 तासाने मला कृष्णाप्पा मुलगे माझे मित्र आहेत ते, आणि त्यांनी मला फोन केला, असं असं इथं आम्हाला संशय आला आहे, खड्ड्यात मुलगी पुरली असं मला वाटायला आलं आहे, असं मला मुलगीने फोन केला. मी एक लग्नाला गेलो होतो, येतो बाबा म्हणलो मी त्यांना. लगे मी लग्न करून ताबडतोब दुपारी आलो, तोपर्यंत हे सर्व पोलीस वगैरे जमलेले होते. मग नंतर वरून सर्व टीम आले, पोलिसांचे आले, दवाखान्याचे आले, तहसीलदार आले, सर्व आले, स्पॉट घेतले. मग 4 लोकांनी पंच सर्व उकरून बघितले, प्रेत बाहेर काढली, आणून इथं दवाखान्यात म्हणजे प्रेत हे केलं PMसाठी. आज सकाळी आता PM झालेलं आहे. जे डॉक्टरांचं जे रिपोर्ट येईल त्याच्यावरून सदर आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होऊन त्याला फाशी व्हावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
त्यांनी कबुली जबाब दिलाय म्हणे नातेवाईकांकडे, काय सांगितलं?
हां, त्यांनी काल पोलिसासमोर काय सांगितलं ते मला माहीत नाही. पोलिसांनी ते गुप्त ठेवलेलं आहे, आम्हाला काय ते माहिती दिलेली नाही. त्यांनी काय स्वतः कारभार केलाय काय त्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे.
नातेवाईकांना पण सांगितलं मग.
नातेवाईकांना पण मळगे बी सांगितलं की बाबा ऐकलंय त्यांनी पोलिसांना जे सांगितलंय, म्हणजे मी स्वतःच गळा दाबून मारलो मुलीला, इथं पुरलो असं सांगितलं आहे आरोपीने स्वतः.
ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तो कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं, मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून. मग याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल. ते आईसोबत होते ते सगळं, ते पोरी काय काय ते केले ते सगळं स्वागत होते. ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीनी ते मुलीला मारले. मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले, मला पण हे केले, धमकी दिले काय सांगू नको म्हणून.
काय 15 दिवसापूर्वी मला मारहाण ते काय?
ते गेल्या वर्षी मारले ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले. मारल्यावर ते आईचं सोबत ते सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले. ते मुलं ते आईसोबत होते म्हणून ते बघितले पोरीने. पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं.
आईसोबत म्हणजे कोणत्या, कोणाची आई?
त्याचंच आईसोबत होते ते आणि महादेवीसोबत, मोक्षित महादेवीसोबत होते ते. नवरा सासूसोबत होते ते पोरगीने बघितले. पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवरा. ते नवऱ्याने सासूसोबत काय काय केले ते सगळं झोपलेले ते सगळं ते बघितले पोरीने. बघितल्यावर ते मारलेत नवरा. मग
काय मारून काय केले बोर्ड मुलीला?
मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पांनी, सगळं हे केले, मी सासूसोबत असं ते आजीसोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको, गप्प बस. आता मला पण मार लागले, मला पण गळ्यात दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं तिथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्याने येऊन सांगितले ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घ्यायचं, डोक्यावर हाणायचं, मग पायाने लात द्यायचं, हाताने बुक्के द्यायचं, लाकडाने हाणायचं, तसंच केले, धमकीच दिले, कुणाला सांगू पण दिले नाही. मुली सांगितल्याबद्दल मुली सांगितल्यावरच मला कळले सगळं ते. तिथं सगळी आई सोबत ते पोरीने सांगितले तसं हे झालेत म्हणून ते पोरीच सांगितले मला. पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले, मला पण मारले. ते त्याला काढायचंच नाही, आम्हाला न्याय पाहिजे त्याला, त्या कोर्टामध्ये चढू देते, तेवढंच मला विनंती आहे. ते त्याला काढू नये. मला माझ्या मुलीबद्दल न्याय द्या मला. मरू देते ते, मला पाहिजे नको होता ते.